तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो खेकडे पकडायला वाघदाऱ्यामध्ये, पिप पिपळे वाघदाऱ्यामध्ये. तर शेटा शेट बोला काय तर तुम्ही.
तर आपण आधी पण तिकडे एक ब्लॉग बनवलेला आहे, तुम्ही पाहिला असताना इंजन लावून आपण मासे कोरडे केले होते, एवढं पण पाणी उपसून टाकलं होतं. तर त्याच लोकेशनला चालू आहे, पण रात्रीच्या टायमाला चालू आहे. रात्रीचे चिंबोरे दाखवतो आम्ही तुम्हाला.
तर यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला असेच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपण पेट्रोल पंपावरती पोहोचलोय. तर इथून आपल्याला पेट्रोल टाकायचं आहे आणि चापडगाववरून इजू शेटला घ्यायचं आहे आणि डायरेक्ट आपल्या लोकेशनवरती पोहोचणार आहे आपण. तर असेच व्हिडिओ कंटिन्यू करा,
तर मित्रांनो, आपण फायनली निम्या रस्त्यावरती आलेलो आहे. दुरोड फाटीवरती आम्ही थांबलेलो आहे. आपल्या विजू शेटची वाट पाहत आहे आपण. तर बस स्टँडवरती आहे आपण, ते जेवण करून राहिलं आहे, पाच दहा मिनिटामध्ये येईन. तर आपण इथं बसलोय टाइमपास करीत, काय तर थोडा शूट घेऊ म्हणलो. बाकी काय येच शेअर लाईक फॉलोवर आम्हाला प्रेम द्या, थोडेफार भांडा, थोडंफार द्या,
कमेंट पण करा.
हा कमेंट पण करा.
एकटं झालं रे, मजा आपल्या इजू शेटची.
मग राखून लहान तो इकडं कुठं आणून पंपावर आता आता तुझ्याकडे कुठ ठेवायची काय?
तर मित्रांनो, आपल्या मोठे शेत न खेकड पकडलेल्या मोरे फुटेल त्यांच्या खाली, तरी आकडीने पकडलेलं खेकड आहे. तर अशा मोठ्या मोठ्या खेकडे पकडण्यासाठी आकडीचा इस्तेमाल आम्ही करीतोय, म्हणून तुम्हाला स्पेशली व्हिडिओ दाखवतो. आम्हाला आवडणार आहे, तुम्हाला आवडणार सारखी पहा. तुम्ही चिंबोरी पाहू शकता, खूपच मोठी साईज आहे, खूपच नांगा वो बहुत बढिया है और उसकी टांगे भी वैसी है.
तर पहिलाच खेकडा मोठा सापडलेला आहे आपल्याला.
काय बॅटरी काय बॅटरी धर पाहिजे.
तर आपण दुर्वड मधल्या पुलावरती आहे. इथं तर एवढे खेकडे नाहीत, तर आपण पुढे जाऊ, वाघदाऱ्यामध्ये जायचं आहे आपल्याला. तर आपण हिवरेला चाललोय, हिवरेला नाही पिपळ्याला वाघदाऱ्यामध्ये.
मा खेकड आणली,
तर इथं आहे ना आपण खेकडे पकडले होते ना, तर इथे आपले स वस्तीचे मुलं येत आहेत उजेडायला, पाय पाय येऊ राहिले ते.
मा खेकड आणली, हा चोंबते
तर आपल्या शेटने खेकडे आणले बा,
मा आ चांबली बुबू.
छोटा पॅकेट बडा धमाका. तर मित्रांनो बघू शकता इथं तरस आहे.
जाऊ का?
हा
हा हो, त्यात बोकांडी ना समोर.
अरे भाई टारे मग परत बाचाल.
तर बघू शकता मित्रांनो रात्रीच्या वेळेत असे तर तरस राहत आहेत. तर तरस आहे तरस ते पळाला. तर आम्हाला टाइम होतोय, तर आम्ही चाललोय खेकडे पकडायला. तर आपण वाघदाऱ्यामध्ये पोहोचलो. आधी धरणाच्या खालचं उजाडायचं आहे, नंतर मग वरती जायचंय आपल्याला.
तर मित्रांनो, बहुत कोशिश के बाद वो भागने की कोशिश कर रहा है,
और वो काटने की कोशिश कर रहा है.
काटने की बहुत बड़े कोशिश कर रहा है और उसके पीछे उसका बेटा भी आ रहा है.
तर मित्रांनो फायनली आपल्याला चिमुरी सापडलेला आहे. मांदी आणि बहुत बेस्ट, एक नंबर साईज.
नाही लय नको, लय लय नाही, आता साडवरच चालू आहे.
तर मस्त साईज आहे, शेटला सापडले एक नंबर.
पाहू शकता काय मस्त साईज आहे, एक नंबर.
अर्धा उडून अरे इकडे दाजी तुमच्या मागा मागा मागा, अरे त्या खालीचे. तर बघू शकता तुम्ही, तर पुन्हा एक मोठा खेकडा पकडलेला आहे. नाद वरून दाखवा ना. हो साईज.
तर मित्रांनो असे आपण चार ते पाच सहा धरलेले आहे, पण व्हिडिओ घेता आला नाही. आपण युजू शेट संघ होतो. तर असे सापडले आहे. आपण तुम्हाला शेवटच्या स्टॉपला सुद्धा दाखवू शकतो. तर एक नंबर साईज, एक नंबर, एक नंबर. ऐसा बहुत काटता है, ऐसा बहुत काटता है. तर मित्रांनो याच्या नांगड्या शिंगडा गेला असता तर लाल पाणी डायरेक्ट सजा भेटली असते आपल्याला.
धरणा खाली होतो, तर आता धरणाची वरती आलोय.
वरती आलोय.
तर परत धरणापासून वरती उजेड प्यायचंय. तर आपल्या बडे शेटने बी पकडले एक बडा बडा खेकडा. तर मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये लहान लहान पिल्ले मा मादी आहे. तर आपण पिल्ल सोडून देणार आहे आणि खेकडं घेणार आहे. खेकडीची साईज पण मस्त आहे. तर मित्रांनो बघू शकता तर इथं रात्रीचे मासे चढतायत, मुरे आहेत बघा, इथं आहे, इकडे, परत इकडे वरती चढतायत. हे बघा, हे बघा कसे चढताय वरती. रात्रीचे ना मुऱ्या वगैरे पाणी वरती ते ना वरती चढतायत. तर भरपूर आहे खेकडा पकडायला बघू शकता.
लाखा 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 लाखा.
लाका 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 लाका.
तर आपलं विद्युत शेट त्याला डायरेक्ट मोडून पिशवी टाकणार आहे. आहा एक नंबर. तर मित्रांनो असे आपल्याला आज भरपूर सापडले, दहा वीस पंचवीस आसपास सापडलेले असे ह्या साईजचे ठीक एक नंबर.
तर मित्रांनो शेटने पुन्हा एकदा मोठा खेकडा पकडलेला आहे, तर तुम्ही बघू शकता.
हा हा तर मित्रांनो नर आहे, त्याच्या खालोखाल साईज आहे, पण एक नंबर. वा, याला म्हणतात क्वालिटी.
नाईस. तर आपला विजू शर्ट घेणार आहे त्याला.
तर तिची नांगुडी ही एक तलवार राहते मित्रांनो, त्याच्या पद्धतीत ही मातीला भोक्षे उकरायला तिला कामी पडती.
मित्रांनो आपण परत दुसऱ्या किटीवरती आलोय. तर इथे पण मासे ना भरपूर चढत आहे. तर तुम्हाला दाखवतो. मळे मासा आहे, तर परत मुरी मासा आहे, कानगुती आहे, तर सर्व प्रकारचे मासे वरती चढत आहेत. तर तुम्हाला दाखवतो. हे मुरी बघा, भरपूर वरती गेले. तर इथे इकडे पण वरती चढताय मित्रांनो. हो बापरे, तिकडे बघा दिसत नाही एवढे, पण तिकडे शेट मासे पकडताना चढणीचे मासे.
तर मित्रांनो असे मासे पकडायला कोणाला कोणाला मजा येते कमेंट मध्ये सांगा. अरे मासे पकडण्यासाठी ही नवीन कला आहे टेक्नॉलॉजी. आपल्याला काची गरज नाही, जुळीची नाही, जाळ्याची नाही, ओनली वन
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी. कुठे गेली?
तर आपल्या छोट्या शेटची कमाई आहे.
तुमची शिकणे माझी.
तर आमची कमाई इकडे आहे या गाडीच्या डिक्कीमध्ये. आपल्या छोट्या शेटची कमाई बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला दाखवू शकतो आम्ही खेकडीचे अंडे अशा प्रकारे राहतात. तर आपण दरवड फाट्यावरती पोहोचलोय. आता इथून विजू शेट आम्हाला सोडून जाणार आहे.